संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागलेल्या जिल्हा परिषदेच्या चोहट्टा बाजार सर्कलच्या पोटनिवडणुकीत पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीने विजय मिळवला असून वंचित बहुजन आघाडीचे योगेश पंजाबराव वडाळ आज लागलेल्या निकालात एक हजार तीनशे चौऱ्याण्णव मतांनी विजयी झाले आहेत. जिल्हा परिषदेचे तत्कालीन सभापती पंजाबराव वडाळ यांच्या निधनामुळे चोहट्टा बाजार जिल्हा परिषदेची पोटनिवडणूक घेण्यात आली. यावेळी वंचित आघाडीचे योगेश वडाळ, भाजपचे गजानन नळे, शिवसेना ठाकरे गटाचे गोपाळ म्हैसने, काँग्रेसचे रवी अरबट व प्रहारचे जीवन खवले यांच्यात लढत झाली. अकोला जिल्ह्यातील अत्यंत महत्त्वाचे जिल्हा परिषद सर्कल म्हणून चोहट्टा बाजारची ओळख असल्याने राजकीय पक्षांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. त्यामुळे निवडणुकीत नेमकी कोण बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष लागले होते. आज लागलेल्या निकालात वंचितचे योगेश वडाळ यांना तीन हजार सातशे एक्क्याऐंशी, भाजपाचे गजानन नळे यांना दोन हजार तीनशे सत्त्याऐंशी, प्रहारचे जीवन खवले यांना एक हजार सातशे पासष्ट, शिवसेनेचे गोपाळ म्हैसने यांना एक हजार एकशे साठ तर काँग्रेसचे रवींद्र अरबट यांना सातशे पासष्ट मते मिळाली. एक हजार तीनशे चौऱ्याण्णव मतांनी योगेश वडाळ यांनी या निवडणुकीत विजय मिळविला. यापूर्वीही या सर्कलमध्ये वंचित बहुजन आघाडीचे प्राबल्य मोठ्या प्रमाणात होते.
Can I see some energy, everyone? Party people, you are here tonight to have a real good time. You're gonna have the craziest time you ever had in your life. I need you all to make some noise. Can you feel the vibe?